CIDCO ही प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. त्यामध्ये घरांचा जो प्रश्न, प्रश्न जर आजपर्यंत सिडकोला सुटत नसेल, खूप दुर्दैवाची बाब आहे. माझी मिसेस जिल्हा परिषदेची भाजपाची सदस्य असताना मी एक पत्र लिहिले की आम्ही पण रस्त्यावर प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली उतरलेलो. बोनशेत मधले मतदार कोणत्या पक्षाचे असतील ते लक्षात घ्या, त्यावेळेला त्याचं घर तुटायला आलं, असे पंचकृषीतले भाजपाचे सगळे नेते अडवायला होते. म्हणजे भाजपाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आज नैनामध्ये त्रुटी आहेत, आज ती लोक तिथे विरोध करायला येतात, हा माझा विजय मी समजतो. सगळं होताना कुठेतरी त्या नैनामध्ये त्रुटी आहेत हे सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना मी लक्षात आलंय असं वाटतं. हा नैना विरुद्ध पुढील धोरण बाळूशेठनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गावामध्ये गाव ग्राम गाव दौरा करणार आहोत.
नमस्कार. आज आपण नैना प्रकल्पाचे अभ्यासक तसेच नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समितीचे सहसचिव शेखर शेळके साहेब यांच्याशी नैना प्रकल्प या विषयावरती चर्चा करणार आहोत. प्रश्न उत्तराद्वारे आपण त्यांच्याशी चर्चेला सुरुवात करूयात. नमस्कार साहेब.
नमस्कार. नमस्कार.
साहेब, आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की मागील तेरा वर्षापासून आपण नैना प्रकल्पाला विरोध करत आहात, तर त्याची कारणे काय?
प्रश्न खूप चांगला विचारला की याची कारण काय. आता याचं कारण एक पहिल्यांदा तुम्हाला सांगतोय की नैना जो प्रकल्प आपल्या शेतकऱ्यांवर लादला जात आहे, ही जमीन सगळ्यात जास्त महत्वाच्या देशभरामधील जागांपैकी एक आहे. त्यामुळे ही जागा किंवा ही जमीन लाटण्यासाठी शासनाने त्यांची प्रॉफिट मेकिंग कंपनी यांची दिलेली डील किंवा एक स्कीम आहे, टीपीएस बोललं तर टाउन प्लॅनिंग स्कीम. नैना प्रकल्पबाधित समितीचं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला डील नको आहे, आम्हाला कायद्याने आमच्या आमच्या इथे विकास झाला पाहिजे. विकासाला विरोध नाही, पण कायद्याने विकास झाला पाहिजे, ही प्रमुख आमची मागणी आहे, म्हणून आम्ही विरोध करत आहोत. असीम गुप्ता त्या दिवशी बोलले की सिडको ही शासनाची प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे, तर ती कंपनी आमच्यावर लादू नका, हे माझं पहिलं म्हणणं आहे. आणि हेच आमचं म्हणणं असल्यामुळे आम्हाला म्हणून आम्ही सिडकोला विरोध करत आहोत.
आपण आता असं म्हणालात तर यामध्ये शेतकऱ्यांवरती नक्की कशा प्रकारे अन्याय होतो?
याच्यामध्ये सिडको जे आज जर पंच्याण्णव गावांमध्ये आपण बारा टीपीएस मध्ये जरी बघितलं तरी बारा टीपीएस मध्ये घरांचा जो प्रश्न आहे, जो स्वतःच्या जा सात बाऱ्यामध्ये ग्रामपंचायतीच्या कायदेशीर परवानगी बांधलेली घरं आहेत, त्यांचा प्रश्न जर आजपर्यंत सिडकोला सुटत नसेल तर हे खूप दुर्दैवाची बाब आहे की सिडको सांगते की चाळीस टक्के तुमची जागा आम्ही परत करतोय. पण ऍक्च्युली माझ्या गावामध्ये जर पाचशे एकर जमीन असेल तर सिडकोला भूखंड द्यावे लागतात किती? चाळीस टक्क्याप्रमाणे दोनशे एकरचे. पण ऍक्च्युली त्यांना द्यावे लागतात एकशे साठ एकर किंवा एकशे पन्नासच एकर. कारण आमच्या ज्या जुन्या गाव गवनी, ओढे, नाले, आमच्या गुरचरणी, गायराणी ह्या मोफत सिडकोला मिळत आहे. आमच्या सार्वजनिक वापराच्या ज्या जमिनी आहेत, जागा आहेत, आमच्या ग्रामपंचायत आहेत, आमची शाळाच्या जागा आहेत, या मोफत मिळत आहेत. म्हणजे आमच्या जमिनी ह्या साठ टक्के सिडको घेते. हे निव्वळ एक फक्त एक चित्र आहे. खऱ्यामध्ये ते साठ टक्क्याहून कितीतरी अधिक पटीने आहे. माझ्या बाजूच्या गावामध्ये, रिडगर गावामध्ये तीनशे एकर गुरचरण आहे. मी मोफत सिडकोच्या घशात जाणार आहे. सिडको शेवटी शासनाचीच एजन्सी, शासनाची एजन्सी म्हणून देणार. आमच्या लोकांनी तिथे ठेवलेल्या आमच्या गायरान गुरचरण त्यावेळेचे व्यवसाय असले त्यांचाच अधिकार त्याच्यावर असला पाहिजे.
आता आपण जो घरांचा विषय घेतला, नैना क्षेत्र, तर नैना क्षेत्रामध्ये आतापर्यंत गावठाण विस्तार झालेला नाहीये. इतर प्राधिकरणांसोबत जर आपण त्याचं कम्पेअर केलं, इतर प्राधिकरणांसोबत त्याची तुलना केली, जसं की एम एस आर डी C, महानगरपालिका, तेथील लोकांनी त्यांच्या शेतामध्ये स्वतःच्या खर्चात बांधलेल्या घरांना कोणताच धोका नाहीये. म्हणजे एखाद्याचं समजा एक वीस गुंठाचं शेत आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी दोन गुंठामध्ये घर बांधलेलं आहे, तर ते घराची जागा वगळून इतर अठरा गुंठ्याचं नियोजन इतर प्राधिकरणामध्ये करता येतं. पण नैना प्राधिकरणामध्ये तसं केलेलं नाहीये. नैना प्राधिकरणाने काय केलेलं आहे, ती वीस गुंठे जागा असेल सपोज, त्याच्यामध्ये दोन गुंठामध्ये कुठे घर असेल, तर त्या वीस गुंठ्याच्या बदली जो चाळीस टक्के प्रमाणे प्लॉट आला आठ गुंठ्याचा, तो बरोबर त्याच्या घरावरतीच टाकलेला आहे. म्हणजे याचा अर्थ ते घर तुटल्याशिवाय तो प्लॉट डेव्हलप करता येणार नाही. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
पाटील साहेब, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मगाशी की सिडकोला त्याचं नियोजनच करताना आलं नाही. आपण पहिल्यांदा कुणाकडून तरी हिसकावून जागा घेतो. आपण आजच्या जे देशभरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे भूमी अधिग्रहणाचे कायदे आहेत त्याच्या त्याला बगल देऊन जर आपण एखादी योजना करत असू तर त्याला कसं करायचं याच्यावर आहे. आज सिडको काय वाट पाहते की हे सगळे प्रश्न त्यांना ऍक्च्युली मिटवायचे नाहीये. मी आरोप करतो सिडको सिडकोला हे सगळे प्रश्न मिटवायचे नाही.
आता आपल्याला माहिती आहे नैना नैनाची टॅगलाईन अशी आहे की शहरांचे शिल्पकार. नैना म्हणजे शहरांचे शिल्पकार आहे. जसं नवी मुंबई शहर विकसित करण्यासाठी आपल्या पंच्याण्णव गावांच्या जमिनी घेतल्या आणि त्यांनी शहरांचा विकास तर केलाच, पण त्या पंच्याण्णव गावांची सध्याची काय अवस्था आहे? आपण खांदा गावात गेलात तर तेथील लोकांना, तेथील ग्रामस्थांना गाडी पार्किंग करण्यासाठी व्यवस्था नाहीये. त्यांच्याकडे फॉर्च्युनर, बीएमडब्ल्यू, मर्सिडीज सारख्या गाड्या आहेत, पण त्या रस्त्यावरती पार्क कराव्या लागतात. तसेच त्यांच्या मुलांची लग्न करायची असतील तर आपली जागा घेऊन जे त्यांनी आरक्षित मैदानं ठेवली आहेत त्या मैदानावरतीच आपल्याला दोन लाख तीन लाख रुपये देऊन त्या पोरांची लग्न लावावी लागतात. अशा अनेक समस्या आहेत. म्हणजे तरी गावांचं नियोजनच केलेलं नाहीये. मग त्याच त्याच नियोजनाची पुनरावृत्ती नैना प्रकल्पामध्ये होताना दिसून येत आहे. तर मग याबद्दल आपल्याला काय वाटतं?
तर तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला वस्तू विनिमय होता म्हणजे नावेचे वर्षातून एकदाच धान्य द्यायचं आणि वर्षभर आपले केस कापून घ्यायचे, आपले मडकईवाला आला तर त्याला तांदूळ द्यायचे, मच्छीवाले आले तर त्याला आपले अन्नधान्य कडधान्य जो शेतकरी पिकतो, त्या वस्तू विनिमयाच्या काळात एकोणीसशे सत्तर साली त्यावेळेला तीन हजार रुपये प्रति एकरी देऊन संपूर्ण जागा विकत घेतलेली पंच्याण्णव गावांची, कोणी महाराष्ट्र शासन. त्यावेळेला सिडको नव्हती एकोणीसशे सत्तर साली. बहात्तर साली सिडको हे प्राधिकरण स्थापन केलं आणि स्थापन केल्यानंतर हे यांना सांगितलं की हे शहर इथं वसवायचं आहे ते तुम्ही वसवा. आणि त्याच्यानंतर वाशीचा ब्रिज झाला, मग वाशी वगैरे ऐरोली इकडे बेलापूर ह्या पट्टा वसला. आता याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर तुम्ही जो प्रश्न विचारला की या गावांचं, तर त्या गावांच्या लोकांशी किंवा त्या गावातल्या भूमिपुत्रांशी या सिडकोला काही देणं घेणंच नव्हतं. तिथली जी झोपडपट्टी ती गावं झोपडपट्टी झाली आणि आजूबाजूची शहरं सुव्यवस्थित विकसित झाली. याच्यामुळे त्या सिडकोवर आमचा बिलकुल आणि बिलकुल विश्वास नाहीये.
नाहीये.
संजय मुखर्जी साहेब ज्या वेळेला आमची नैना प्राधिकरण स्थापन केलं त्या टायमाला संजय मुखर्जी साहेब काय बोलले, पन्नास हजार कोटी रुपये, दोन हजार तेराची गोष्ट सांगतो मी, पन्नास हजार कोटी रुपये या प्राधिकरणामधून कमवून शासनाला देणार. म्हणजे इथे जे ब्युरोक्रॅट्स आहेत त्यांना त्यांची हुशारी, त्यांची मोठेपणा दाखवण्यासाठी हे क्षेत्र आमचं निवडलंय का, हा प्रश्न आहे. पाचशे रुपये एकर पण जमीन नव्हती, कारण पैसे लोकांना माहितीच नव्हतं, वस्तू विनिमयाचा काळ होता.
बरोबर.
पण ज्या वेळेला जी सिडकोने स्थापन केलं आणि सिडको स्थापन केल्यानंतर दिबत वाटलं साहेबांसारखा द्रष्टा नेता आपल्याला मिळाला आणि त्यांच्या लक्षात आलं की हे सगळं वैभव आपलं जाणार आहे. आता हे सगळं विकसित झाल्यानंतर आपल्या शेतकऱ्याच्या हातात सगळं, आज तुम्ही सांगता बीएमडब्ल्यू आणि ऑडी ह्या गाड्या सगळ्या मिळाल्यात, ह्या कशामुळे मिळाल्या? तर निव्वळ आणि निव्वळ त्यांनी लढा दिला आणि जी विकत घेतलेली शासनाने जमीन सिडकोच्या ताब्यात दिलेली प्राधिकरण स्थापन करून त्यांना तो विकलेल्या जमिनीचा साडेबारा टक्के. आता लोकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला चाळीस टक्के मिळतं आणि तिथे साडेबारा टक्के मिळतं, याची कुठेही तुलना नाही. तर विकत घेतलेल्या आज आमच्या पण जमिनी चारपट भावाने घ्या विकत. आजच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला कुठला करायला लागेल तर भूमी अधिग्रहणचा कायदा आहे, आम्हाला आमची संपूर्ण जमीन चारपट पाचपट किमतीने विकत घ्यायची आणि वीस टक्के जमीन आम्हाला विकसित, संपूर्ण वीस टक्के एक्झॅक्टली, म्हणजे काटछाट करून नाही, तर ही वीस टक्के जमीन तुम्ही आम्हाला परत द्यायची आहे आणि ती म्हणजे अत्यल्प दरामध्ये.
मग तुम्हाला नैना प्रकल्प नको तर मग आपली मागणी काय असणार आहे? आपण आपल्याला काहीतरी विकल्प द्यावा लागेल ना सरकारला की आम्हाला अशा अशा पद्धतीचा विकास हवा आहे.
आपल्याला याच्यासाठी प्रश्नासाठी खूप पर्याय आहेत.
दोन हजार तेराचा कायदा आहे, लारचा कायदा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विकास, सुव्यवस्थित विकास व्हावा. मग नैना आले कशासाठी? तर इथे अस्ताव्यस्त विकास होऊ नये, इथे सुव्यवस्थित विकास व्हावा याच्यासाठी नैना आलेले. तर तो करण्यासाठी सरकारचे भरपूर असे आता M S R D C आहे, कुठे गिरवला, आमचं सोमटणे असेल, पनवेल तालुक्यातील कसळखंड असेल, या गावांमध्येच तुमचं आजिवली असेल, आमचं जवळचं गाव आहे, इथून सात आठ किलोमीटर आहे.
रसायनीपर्यंत.
तर या गावांमध्ये जर M S R D C विकास करते, तिथल्या शेतकऱ्यांची ओरड नाहीये. त्याच्यानंतर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आमचे घोट असेल, करवले असेल, रोहिंजण असेल, पिसार्वे असेल, ही गावं सगळे आहेत. तर या गावांमध्ये आपला विकास चाललाय आणि त्या गावांच्या शेतकऱ्यांना एका एकरला, मी व्यावहारिक भाषेमध्ये सांगतो, एका एकरला तीनशे फ्लॅट मिळत असतील तर इथे एका एकरला पावणे दोनशेच फ्लॅट होतात. त्याच्यातले पन्नास टक्के बिल्डरला गेले तर पावणे दोनशे, एकशे ऐंशी मधले गेले तर नव्वद मिळतात आणि या शेतकऱ्यांना तीनशे मधले अर्धे गेले तर त्याला दीडशे मिळतात. म्हणजे हा फरक खूप मोठा आहे. त्याच्यापेक्षा आत्ताच महानगरपालिका क्षेत्र किंवा नगरपालिका आमची या तेवीस गावांची बनवली तर आम्ही आनंदाने राहू. आम्हाला जे दोनशे एफ एस I संपूर्ण जागेवर टीपी डीपी प्लॅन तुम्ही करा, डेव्हलपमेंट प्लॅन शासनाने करावा, सक्षम अधिकारी द्यावे आणि करू दे ना विकास. विकासाला विरोध नाहीये. वीस टक्के जागा फक्त आणि फक्त ही रस्त्यांना आणि गटारांना लागते. उरलेली पोलीस स्टेशन असेल, तुमचं विद्युत केंद्र असेल, मलनिस्सारण केंद्र असतील, तुमची ही सगळी यंत्रणा असते त्या त्या मंत्रालयाकरण करून गृह मंत्रालय तुम्हाला पोलीस स्टेशनचे पैसे सिडकोला देणार आहे. तुम्हाला हॉस्पिटलसाठी आरोग्य मंत्रालय पैसे, ऊर्जा मंत्रालय तुमच्या विद्युत केंद्रांसाठी पैसे देणार आहे. तर तुम्हाला लागते किती जमीन? ठीक आहे ना, आम्ही मी तर सांगतो की सत्तर टक्के जमीन आमची आम्हाला परत दिली, तीस टक्के घेतली, दहा टक्के विका, वीस टक्केवर तुम्ही हे करा, बनवा ना, मोठी हायफाय सिटी बनवा. आम्ही एअरपोर्टच्या जवळ आहोत, आम्हाला कनेक्टिव्हिटी इकडून विरार अलिबाग कॉरिडॉर येतो व तिकडून मुंबई गोवा हायवे आहे, मुंबई पुणा एक्सप्रेस वे आहे, तिकडे तुमचं जेएनपीटी पोर्ट आहे, तिकडे तुमचं नवी मुंबई महानगरपालिका I T park बनतो खारघरला, त्याच्यानंतर एअरपोर्ट आहे, जंक्शन आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत. मग एवढी चांगल्या लोकेशनची जागा तुम्ही आमच्याकडून असे सहजगत्या काढून घेता आणि आम्हाला चाळीस गुंठ्याच्या शेतकऱ्याला तुम्ही पाच सहा गुंठ्यामध्ये, ते पण पाच सहा वर्ष किंवा दहा वर्ष थांबल्यानंतर राहणार असेल आमच्या ताब्यात, हे खूप भयंकर आहे. आता मी माझी मिसेस जिल्हा परिषदेची भाजपाची सदस्य असताना मी एक पत्र लिहिले. मी तुम्हाला विनंती करेन तर ते पत्र दोन हजार वीस एकवीसच्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मी लिहिलेलं आहे, ते डिस्प्ले करावं. आणि आजच्या सुद्धा मागण्या आहेत, तर आज जर नैना क्षेत्र लागू करायचं असेल तर आपल्या मागण्या काय असेल, हे दोन्ही पत्र तुम्ही लोकांना त्याच्यावर टाका, लोक पॉज करून ते बघतील आणि वाचतील, त्यांना पटतील, त्याच्यावर तुम्हाला ते कमेंट करतील, हा नाही पटलं तरी पण कमेंट करतील. हे माझं स्वतःच मी बनवलेलं आहे एक साधारण त्याच्यामध्ये वर्बली की असं असं पाहिजे.
आता आपण म्हणालात सिडकोच्या या चुकीच्या धोरणामुळे, तसेच सिडकोच्या हुकुमशाही धोरणामुळे नवी मुंबईचे आपले मंत्री गणेश नाईक साहेब, गणेश नाईक साहेबांनी सुद्धा उल्लेख केला की सिडकोला बरखास्त करण्याची वेळ आलेली आहे.
हम्म
म्हणजे अक्षरशः सिडकोच्या या धोरणाला आतापर्यंत सर्व ग्रामस्थ तसेच ते सिडकोशी संबंधित ज्या ज्या संस्था आहेत किंवा जे जे नेते मंडळी आहेत ते सर्वच वैतागलेले आहेत असं आपल्याला वाटतं का?
हम्म शंभर टक्के तसंच आहे. एखाद्या वेळेस आमदार, आता त्या दिवशी मी तिथे उभे असताना रामशेठ स्वतः चढले याच्यावर, तरी थांबवत नव्हते कुठे गव्हाणला, हा हे करण्यासाठी रामशेठ स्वतः चढले, बाळूशेठला स्वतः झोपायला लागले. एवढे मोठे आमच्या विभागातले नेते आहेत. आपण गणेश नाईकांचा पण दोन तीन वेळा उल्लेख केला की त्यांचं सुद्धा स्वतःचं स्टेटमेंट आहे की सिडकोच्या आत्ता खरोखर गरज आहे का?
आता या प्रकल्पामध्ये आपल्या भूमिपुत्रांनी स्वतःच्या जागेत बांधलेले अनेक ढाबे, हॉटेल हे सुद्धा बाधित होताना दिसत आहेत. अनेक अनेक छोटे मोठे लघु उद्योग सुद्धा आपल्या शेतकऱ्यांचे स्वतःच्या जागेत बांधलेले आहेत, ते सुद्धा बाधित होताना दिसत आहेत. तर याबद्दल आपण काय सांगू शकता?
त्याबद्दल मी सांगतोय तुम्हाला की जे व्यवसाय इथे आहेत, म्हणजे माझ्या शिरडोन असेल, पळसपेपासून जी गोवा आहे त्याला खूप चांगल्या आपल्या इथल्या स्थानिकांनी खूप चांगलं तिथे उद्योग निर्माण केलेले आहेत आणि त्यांच्या एक एक हॉटेलवर साठ साठ सत्तर सत्तर लोकांना रोजगार, म्हणजे त्या कुटुंबांनाच रोजगार मिळतोय. कोण पंचवीस हजार पगार घेतो, कोण पन्नास हजार पगार घेतो, इथपर्यंत पगार घेतात, कोण लाख रुपये सुद्धा पगार घेतो. आणि त्यांची चार चार पाच पाच कुटुंब मिळून आमचे जे शेती शेतकरी होते त्यांनी ढाबे टाकलेले आहेत आणि तिथे रोजगार निर्माण झालाय. अशा परिस्थितीमध्ये ते उद्योग धंदे बंद करून मग असं हे धोरण कुठपर्यंत योग्य आहे? मग जर त्यांची दुकानं असतील, त्यांची दुकानं असतील, त्यांचे गाळे असतील, त्यांचे ढाबे असतील, तर या सगळ्यांचा जो रोजगार आहे तिथला प्रकल्पग्रस्त फक्त तो गाळे ढाबे मालकच नाही तर ढाब्यामध्ये काम करणारा कुक असेल, तिथे असं सर्व करणारा वेटर असेल, हे सगळ्यांना प्रकल्पग्रस्त धरून तुम्ही देणार आहात का? तर कायद्याच्या कायद्याच्या बगल देऊन ही सिडको उभी केलेली आहे, ही नैना येत आहे, त्याच्यामुळे या सगळ्यांना कुणालाही काही मिळत नाही. तर त्याच्यामुळे तिथे त्यांच्याकडून न्याय मिळेल याची अपेक्षा मला नाहीये.
म्हणून मी तुम्हाला सांगतो का नैना जोपर्यंत आपली सगळी धोरणं बदलून आजपर्यंत जे त्यांनी केलेलं आहे ते सगळं सोडून मागे नवीन सगळ्या विचाराने नवीन फ्रेश वातावरण घेऊन जर येत असेल तर तिचं स्वागत करू. पण जुन्या धोरणाने चाळीस साठ टक्के हे कधीच चालणार नाहीये. आपण बघतो की असं कुठेही होत नाहीये. मी ह्या नैनाच्या लढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, खऱ्या अर्थाने दोन हजार सतरा मध्ये माझी निवडणूक पत्नी जिंकली जिल्हा परिषदेची, त्याच्यानंतर मला सगळं कळलं. आणि दोन हजार सतराला ही कंपल्शन झाली, टीपीएस स्कीम झाली. टीपीएस झाल्यावर हे जबरदस्तीचं सौदा, अशा सगळं अनैतिक आहे, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि नाही जर थांबवलं तर आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत यांच्या विरुद्ध लढणार आणि शेतकऱ्यांना आणि इथल्या भूमिपुत्रांना न्याय मिळवून देणार.
तसेच यामध्ये आदई, सुकापूर, देवद, विचुंबे येथे अनेक बिल्डिंग ग्रामपंचायत परमिशन घेऊन तयार झालेल्या आहेत. तर अशा एक साधारण पाचशे ते सातशे बिल्डिंग या नैना प्रकल्पामध्ये बाधित होत आहेत आणि यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस हजार फ्लॅट होल्डर्स राहतात आणि असे फ्लॅट होल्ड असे पंधरा ते वीस हजार फ्लॅट बेघर होण्याची शक्यता आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे?
तेच मी मागाशी बोललो की आता एखाद्याने इथे जागा घेतली, जागा घेतली त्याचं रजिस्ट्रेशन झालं. आता हे रजिस्ट्रेशन केलं कुणी? मग हे सगळं तुम्ही बघायला नको. त्या गरीब बिचाऱ्याने ज्याची बाबा रिटायर झाला की आईच्या दागिने मोडले, स्वतःची काही कमाई असेल, त्या बिचाऱ्याने घरं घेतली. आता त्याचं रजिस्ट्रेशन होतं म्हणजे कायदेशीर आहे. अशा हिशोबाने त्यांनी जर घेतलं आणि त्या माणसाने जर आपल्याला इथे फसवलं गेलं, आता त्या बिल्डरचा दोष पकडायचा की त्यांनी स्वतःच्या मालकीच्या जागेवर किंवा त्याच्या एखाद्या ज्याच्या मालकीच्या त्याच्या सहमतीने ते इमारत उभी केलेली, मग आता याच्यामध्ये दोष कोणाचा आहे? तुम्हाला नियमित करायचं आहे तर त्यांच्या सहित त्यांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे.
आता शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नैना उत्कर्ष समितीचे कार्यकर्ते तसेच आपल्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आणि इतर राजकीय कार्यकर्ते राजकारण बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व प्रशांत ठाकूर साहेबांच्या जे टीम मधील जे काही मेंबर्स असतील यांच्यासोबत आपण काम करू शकता काय? म्हणजे प्रशांत ठाकूर साहेबांची जी टीम असेल आणि आपली नैना उत्कर्ष समितीची जी टीम असेल, असे दोघांनी एकत्र येऊन सर्व मुद्दे तयार करून शेतकऱ्यांच्या हिताचं कार्य जर होत असेल तर असं प्रयोजन होण्याची शक्यता आहे का, किंवा अशा प्रकारे होऊ शकतं का, आणि असं झालं पाहिजे का, असं आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल?
खूप अडचणीचा प्रश्न विचारलाय तुम्ही.
पण मी तुम्हाला एक निश्चितपणाने सांगतो की जर जनतेच्या हितासाठी असेल तर आम्ही कोणाच्याही सोबत जायला तयार आहोत. आम्ही कोणाचे मतदार होऊ की न होऊ हे आमचा अधिकार आहे, पण आम्ही जनतेच्या हितासाठी, इथल्या राहणाऱ्या नागरिकांच्या हितासाठी आम्ही कुठेही जाऊ, कोणाच्याही सोबत जर ते योग्य गोष्टीसाठी आंदोलन करत असतील, ते भाजपावाले असतील तरी, कारण बाळूशेठजी आम्हाला शिकवण आहे की योग्य गोष्टीसाठी आंदोलन करा, तिथल्या स्थानिकांसाठी करा, तिथल्या योग्य माणसासाठी करा, पण तुम्ही कोणाच्याही सोबत जाऊ शकता, आम्हाला कोणाचीही अलर्जी नाही. पण आपलं धोरण हे शेतकरी आणि स्थानिक समाजाला, इथल्या राहणाऱ्या लोकांना न्याय देणं इतकं आणि इतकंच असत. माझी कोणतीही राजनैतिक अपेक्षा नाहीये की मला जिल्हा परिषद सदस्य व्हायचे, मला आमदार व्हायचे, मला नगरसेवक व्हायचे, माझी कोणतीही नाहीये. कोणतेही येणाऱ्या काळामध्ये मी कुठेही निवडणुकीला उभं राहताना तुम्हाला दिसणार नाही. मी ग्रामपंचायत सदस्य पण होणार नाहीये. आजची अशी परिस्थिती, काल परवा तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो की बोनशेत मधले एक मतदार, त्यावेळेला त्याचं घर तुटायला आलं, त्यावेळेला मी, राजेंद्र पाटील भाजपाचे नेते कोलके गावचे, परत भूपेंद्र पाटील अकुर्लीचे, आनंद ढवले शिवकरचे सरपंच, असे पंचकृषीतले भाजपाचे सगळे नेते अडवायला होते. म्हणजे भाजपाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आज आजची परिस्थिती आहे. हे मी सोड मी ज्या वेळेला भाजपामध्ये होतो त्या वेळापासून मी सांगतो की नैनामध्ये त्रुटी आहेत, त्या त्रुटी सुधारून नैना आपण स्वीकारू शकतो, पण त्या त्रुटी आज ते लोक, जी लोक नैनाला योग्य आहे असं समजणारी, आज ती लोक तिथे विरोध करायला, तर हा माझा विजय मी समजतो. आज दिबा पाटील साहेबांना देव का मानतात? दिबा पाटलांसाठी आम्ही पण रस्त्यावर प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली उतरलेलो. हम्म ते व्हिडिओ आहेत माझ्याकडे की एअरपोर्टला नाव दिबा पाटला, कारण काहीतरी केलेलं आहे. माझ्या माझ्या बाबाची काही जमीन गेलेली का? एअर मला साडेबारा टक्के मिळालेत का? तर नाही. पण एक समाजाची बांधिलकी म्हणून ज्या माणसाने त्या समाजाच्या पंच्याण्णव गावांसाठी केलेले, तर सगळा समाज उतरलेला त्याच्यासाठी. तसं तुम्ही बना, तुम्हाला ही संधी आहे. आता जर हे काम केलं तर तुम्हाला अजून चांगले दिवस होतील.
आता आपलं पुढील धोरण काय असणार आहे?
या नैना विरुद्ध पुढील धोरण बाळूशेठनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गावामध्ये गाव ग्राम गावामध्ये प्रत्येक गाव दौरा करणार आहोत. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत. आम्ही कुठेही आता तर अशी परिस्थिती झाली का जे जे फ्लॅट धारक आहेत ते सुद्धा आमच्या बाजूने आहेत.
धन्यवाद. शेखर शेळके साहेबांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन खूप चांगली चर्चा आपली इथे घडलेली आहे आणि खूप चांगली माहिती त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. खूप चांगलं मार्गदर्शन शेखर शेळके साहेबांनी आपल्याला केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.